घोंगडे कुटुंबियांच्या घरी आनंदाचं वातावरण होतं. निखिल आणि अनिता यांच्या लग्नासाठी सगळ्या गावात लगबग सुरू होती. निखिल व अनिताच्या आईवडिलांनी हे लग्न मोठ्या थाटामाटात पार पाडलं होतं. सगळे नातेवाईक, मित्रमंडळी जमली होती. निखिल आणि अनिता दोघंही नवीन संसाराची प्रेमळ स्वप्न बघत होते. अनिता ही निखिलच्या मामाची मुलगी होती. ती मिरज तालुक्यातील रहिवासी होती. खूप साधी, सरळ, शांत स्वभावाची मुलगी होती अनिता. तिच्या डोळ्यांमध्ये सुखी संसाराचं एक स्वप्न होतं. लहानपणापासूनच तिचं लग्न आपल्या मामाच्या मुलासोबत म्हणजेच निखिलसोबत होणार हे तिच्या मनात रुजलं होतं. कारण तिचं पूर्ण कुटुंब तिच्यासमोर असेच बोलत राहायचे. त्यांचीही अशीच इच्छा होती की त्यांची मुलगी तिच्याच आत्याला सून म्हणून द्यावी आणि आपला भाचाच आपला जावई व्हावा. निखिलच्या आईचे नाव स्वाती व वडिलांचे नाव सुभाष होते. निखिलला एक मोठा भाऊ होता. निखिल त्या आईवडिलांचं दुसरं अपत्य. तो लहानपणापासूनच खूप संघर्ष करत आला होता. तो जगेल किंवा नाही याची गॅरंटी नव्हती, कारण वयाच्या आठव्या वर्षी त्याच्या दोन्हीही किडन्या निकामी झाल्या होत्या. त्याच्या आईनेच त्याला स्वतःची एक किडनी देऊन जीवदान दिलं होतं. या गोष्टीला आता आठ वर्ष झाले होते. लग्नानंतर अनिता आणि निखिलनं एकमेकांना दिलेली वचनेही अजून ताजेतवानेच होते. आपल्या संसाराला कुणाची नजर लागू नये असेच त्यांना वाटत होते. निखिलबद्दल सगळं काही माहिती असून सुद्धा अनितानं त्याच्यासोबत लग्न केलं होतं. सहा जानेवारी दोन हजार पंचवीसचा तो दिवस. त्यांच्या दोघांच्या लग्नाला अजून एक महिनाही पूर्ण झाला नव्हता की तोच त्या दिवशी निखिलला खूप जास्त ताप आला. हा ताप डेंग्यूचा होता. तो आजारी असल्यामुळे त्याच्या आईवडिलांनी त्याला तातडीनं मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. उपचार सुरू होते, पण तरीही त्याची प्रकृतीमध्ये सुधार होत नव्हता. त्याच्या पेशी कमी झाल्या होत्या. शरीरात कावीळ उतरली आहे असेही डॉक्टरांनी सांगितले. सगळेच आजार एकवटून आल्यामुळे त्याचं शरीर डॉक्टरांच्या त्या उपचारांना प्रतिसाद देत नव्हतं. ताप प्रचंड वाढला आणि त्यामुळे त्याच्या पेशी कमी झाल्या आणि सात जानेवारी रोजी निखिलनं शेवटचा श्वास घेतला आणि त्यावर मात्र दुःखाचा डोंगर कोसळला. तिचे सगळे स्वप्न अधुरे राहिले. लग्नाला एक महिनाही पूर्ण झाला नव्हता. सुखी संसार सुरू होण्या अगोदरच मोडला होता. सुखाने जगण्या अगोदरच आयुष्यात तिच्या काळोख पसरला. निखिलवर जेव्हा अंत्यसंस्कार केले तेव्हा पूर्ण गावात शोककळा पसरली होती. पूर्ण कुटुंबीय, नातेवाईक, गावकरी सगळे दुःखी होते, रडत होते. पण अनिता मात्र काहीच बोलत नव्हती. अगदी शांत होती. तिच्या चेहऱ्यावर दुःख पसरलेलं दिसत होतं, पण डोळ्यात एकही अश्रू नव्हता. निखिलच्या आईने व इतर नातेवाईकांनी अनिताचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. काही वयस्कर महिलांनी तिला समजावून देखील सांगण्याचा प्रयत्न केला, पण अनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहतच नव्हते. ती फक्त शांत बसून होती आणि बघत होती. कदाचित तिला खूप मोठा धक्का बसला होता आणि तिच्या मनामध्ये खूप काही विचारांचं वादळ सुरू होतं. सगळं काही ठीक होईल असं घरच्यांनी अनिताला सांगितलं होतं, परंतु अनिताला माहिती होतं की तिचं आयुष्य आता कधीच पहिल्यासारखं होणार नाही. ती आता निखिलची विधवा आहे. तिचा नवरा तिला कायमचा सोडून गेला आहे. रात्री सगळे झोपले होते आणि त्याला मात्र झोप येत नव्हती.
ती फक्त आपला नवरा निखिलचाच विचार करत होती. सोबत घालवलेले क्षण ती आठवत होती. एकमेकांसोबतचं बोलणं, लग्नापासून एकमेकांचा लाभलेला सहवास, एकमेकांवर केलेलं प्रेम हे सगळं आठवत ती एकटं शांत बसली होती. आठ जानेवारीची ती रात्र होती. आठवणींचा मोठा तडा मनावर पडला होता. तिला समजलं होतं की नवरा आता कधीच परत येणार नाही. हे क्षण मला परत कधीच जगायला मिळणार नाही. ती पटकन उठली आणि घराच्या मागे गेली. खूप वेळ ती मागेच बसून राहिली. शांतपणे विचार करू लागली. मनात नवऱ्यासोबत आयुष्य घालवण्याचं स्वप्न होतं, पण आपलं सर्वस्व असणारा आपला नवरा आपल्याला कायमचा सोडून गेला. आता तो परत कधीच माघारी येणार नाही हा विचार करून ती आतमध्ये पूर्णपणे तुटली होती. कुठून तरी तो येईल आणि आपल्याला अनिता असा आवाज देईल ही आशा देखील आता संपली होती, कारण तो कायमचाच आता देवाघरी गेला. मग आपण तरी का जगावं, जगून काय करावं असा प्रश्न आता तिला पडला. मी देखील आता माझ्या नवऱ्याच्या मागे त्याच्याकडेच जाते. इथे सोबत जगता आलं नाही म्हणून काय झालं, मी तिकडे जाऊन त्याच्यासोबत जगते असा विचार करत ती तिथूनही उठली. आपली ओढणी हातात घेतली आणि समोर असणाऱ्या अँगलवरती तिनं फास तयार केला. आता मी माझ्या नवऱ्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्याचा दुरावा मला सहन होत नाही. मी एकटं राहू शकणार नाही म्हणत क्षणभर आपल्या आईवडिलांच्या आठवणी आठवून बालपणाच्या निखिलसोबतच्या आठवणी तिनं आठवल्या. आपल्या डोळ्यांसमोर लहानपणापासून मोठा होत आलेला आपल्या नवऱ्याच्या तिच्यासोबतच्या आठवणी तिनं आठवल्या. नवऱ्याच्या आठवणींसोबत आता आपण त्याच्याकडे जाऊ असं म्हणत तिनं फाशी घेतली. तीव्र दुःखाने ग्रासलेली अनिता कसलाही विचार न करता गळफास घेऊन बसली. आता मात्र तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. नवऱ्याच्या विरहात तिचं मन आणि शरीर तुटून पडलं होतं. काही क्षणात तिचा जीव गेला. नऊ जानेवारीची ती पहाट उजडली, पण अनिता घरात कुणालाही कुठेच दिसत नव्हती. अनिता कुठे आहे अशी घरामध्ये चर्चा सुरू झाली. सगळीकडे तिची शोधाशोध सुरू झाली आणि शेवटी घराच्या मागच्या शेडमध्ये अनिता गळफास घेतलेल्या अवस्थेत घरच्यांना दिसली. कुटुंबियांना अनिता अशी समोर दिसताच धक्का बसला. त्यांनी तिला घाईघाईत खाली उतरवलं आणि तिला पटकनच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत तिचा जीव गेलेला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पूर्ण गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. प्रत्येकाच्या डोळ्यातून या दोघांसाठीही अश्रू वाहत होते. इतक्या सुंदर आणि चांगल्या जोडप्याचा संसार एका महिन्यात उद्ध्वस्त होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. अनिताच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंबावर परत एकदा शोककळा पसरली होती. तिच्या वडिलांनी आपली मुलगी अशा प्रकारे गमावल्यामुळे त्यांचं दुःख व्यक्त केलं. आपल्या मुलीनं असे का केले? आम्ही आई वडील होतो. जिवंतपणे त्यांनी आपल्या मुलीला व भाचा म्हणजे जावयाला गमावले याचे दुःख त्यांना होते. निखिल घोंगडे हा संघर्षमय जीवन जगलेला तरुण होता. वयाच्या आठव्या वर्षीच त्याच्या दोन्हीही किडन्या निकामी झालेल्या होत्या. त्याच्या आईनं त्याला स्वतःची एक किडनी देऊन मुलाला जीवनदान दिलेलं होतं. त्यानंतरच निखिलनं आपलं आयुष्य पुन्हा नव्यानं जगायला सुरुवात केली होती.
आई वडिलांसोबत तोही शेतीचं काम आवडीनं करत असे, कारण शेती करायला त्याला खूप आवडत असे. त्यानं नवीन संसार सुरू करायचं स्वप्न पाहिलं होतं, पण नियतीने मात्र त्याचं आयुष्य वेगळ्याच मार्गावर नेलं. अनिताला नवऱ्याचा विरह सहन झाला नाही म्हणून त्याच्या आठवणीत जगणंही तिला शक्य नव्हतं. तिला समजत होतं की आपल्या नवऱ्याशिवाय मात्र आता आपलं आयुष्य अपूर्ण आहे. म्हणूनच तिनं त्याच्या मागे जाण्याचा मोठा निर्णय घेतला. नवरा मरून तीनच दिवस झाले होते की तिसऱ्याच दिवशी अनिता ही त्याच्या मागोमाग आत्महत्या करून गेली. खरं तर आजकाल आपण बघतो की बायका परपुरुषांसाठी नवऱ्याला, मुलांना सोडून जातात, पण ही खरी पतिव्रता स्त्री आहे. तिनं नवऱ्याशिवाय दुसऱ्या कुणाचाच विचार केला नाही. आपला नवराच आपलं सगळं काही आहे असाच तिचा विचार होता. पुढे जाऊन तिच्या आयुष्यात दुसरा कोणीही येऊ शकत होता, तिचं आयुष्य नव्यानं सुरू होऊ शकत होतं, पण तरीही या मुलीनं आपलं आयुष्य फक्त आपल्या नवऱ्यासाठीच संपवलं. हो, तिने उचललेलं पाऊल चुकीचं आहे. खरं तर ही घटना आपल्या समाजाला मोठा धडा देऊन जाते मित्रांनो. प्रत्येक व्यक्तीनं दुःखाला सामोरे जाण्याचा प्रयत्न करायलाच हवा, धैर्यानं जगायला हवं. एक व्यक्ती गेली म्हणून आपलं आयुष्य संपत नसतं. अनिताच्या आईवडिलांची, निखिलच्या आईवडिलांची काही चुकी होती का? त्यांनी आपल्या मुलीला, सुनेला डोळ्यांसमोर मरताना बघितलं. अनिताने आपल्या आईवडिलांचा विचार करायला हवा होता, पण ती प्रेमात वेडी झालेली बायको होती. तिला तिचं सगळं जग संपल्यासारखं वाटत होतं. परंतु ती हे विसरली होती की प्रत्येक रात्रीनंतर दिवस उजडत असतो, अंधार जाऊन प्रकाश परत पडत असतो. हे समजूनच माणसानं जगलं पाहिजे. आपल्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी खचून न जाता नव्यानं जीवन जगण्याचा प्रयत्न करायला हवा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःखाचे, सुखाचे प्रसंग हे येत जातच असतात, पण आपण या दुःखातून बाहेर येण्यासाठी भावनिक आधार, एकमेकांसोबत संवाद आणि मानसिक उपचार घेणं खूप आवश्यक असतं. समाजाने, आपल्या परिवाराने दुःखात असलेल्या या व्यक्तीला एकटं न सोडता त्या व्यक्तीला समजून घेणं, समजून सांगणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या आपल्या धावपळीच्या युगामध्ये आरोग्य आणि आपला भावनिक ताणतणाव यावर लक्ष द्यायला हवं, ना की निराश होऊन आयुष्य संपवायला हवं. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामधील वाडेगावची आहे. अनिता व निखिल यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.